गणेशोत्सव आणि बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामध्ये शांतता समितीची बैठक नुकतीच संपन्न झाली. प्रांत कार्यालयात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर संगमनेरचे प्रांताधिकारी डोईफोडे, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यासह संगमनेर उपविभागीय अधिकारी अजय देवरे, संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोविंद उमासे, संगमनेर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष इम्रान शेख यासह मान्यवर उपस्थित होते.
माझी आपल्याला विनंती राहील की पर्यावरणपूरक देखावे, शक्यतो विनंती राहील की पर्यावरणपूरक देखावे असावेत, त्यातून सामाजिक संदेश चांगला जाईल अशाही पद्धतीने देखावे करावेत. त्या त्यानिमित्तानं आपल्या मंडळामध्ये काही स्पर्धा घेता आली तर आपण जरूर त्याचाही विचार करण्यात यावा, जेणेकरून पुढच्या पिढीला एक चांगला संदेश जाईल, एक शिकवण मिळेल. सर्वांना पुन्हा विनंती आहे की आपण जे देखावे उभा करणार आहात, उत्साहानं आपण वेगवेगळे देखावे तयार करतो, त्यात वेगवेगळे प्रसंग असतात, घटना असतात, ऐतिहासिक असतात, चालू घडामोडीवर असतात, परंतु हे करत असताना कोणत्याही गटातटाचं किंवा कोणत्याही प्रवर्गाचं सामाजिक भावना दुखावणार नाही याची कृपया आपण दक्षता घ्यावी.
गणेशोत्सवाच्या मूलभूत सुविधेसह इतर विषयांची चर्चा सुरू असताना संगमनेर नगरपालिकेतर्फे मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या डिपॉझिटबाबत चांगलीच खडाजंगी झाली. तर अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी देखील सूचना केली असता मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी सभागृह सोडण्याचा निर्णय घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, भाजपा शहराध्यक्ष राजाभाऊ सांगळे यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. पोलीस उपविभागीय अधिकारी अजय देवरे यांनी समजूत घालत पदाधिकाऱ्यांना पुन्हा बोलावून चर्चा सुरू केली. उत्सव काळामध्ये सामाजिक बांधिलकी जपत प्रसिद्धी माध्यमांतही पोस्ट काळजीपूर्वक टाकण्यात यावी अशी सूचना यावेळी करण्यात आली.
आपण ज्या काय पोस्ट फॉरवर्ड केल्या जातील किंवा किंवा ज्या काय पोस्ट टाकल्या जातील त्या पोस्ट कृपया खात्री केल्याशिवाय टाकू नका, फॉरवर्ड करू नका. कारण आता आम्ही त्याच्याबद्दल पण एक वेगळी, आता हे व्हॉट्सअप वगैरे काय आहे की हे लोकली ओरिएंटेड ग्रुप आहेत, लोकली तयार केलेले ग्रुप आहेत आणि त्याच्यात तुम्ही ग्रुप मेंबर टाकता, म्हणून आपल्याला वाटतं की आम्हाला याच्याबद्दल वॉच करणारी किंवा ह्याची सिस्टीम नाही आहे.
पण ती आम्ही आता डेव्हलप केलेली आहे. कुठून कुठले मेसेज ओरिजिनेट होतात, ते कुठून कुठं ट्रा ट्रान्सफर होतात आणि असे आता बरेच उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये त्या ॲडमिनवर आणि फॉरवर्ड करणाऱ्यावर कारवाई झालेली आहे. कारवाई करण्याचा अजिबात उद्देश नाही, पण ज्या ठिकाणी जिथं आवश्यक आहे तिथं उपाययोजना कठोर करणं आवश्यक आहे, त्या ठिकाणी त्या केल्या जातील. जशी प्रशासनाची जबाबदारी आहे, आम्ही निश्चितपणे तुम्हाला विनंती करू, तुम्हाला सूचना करू, पण आपली पण जबाबदारी आहे की सगळ्याला जे काही अकरा मंडळ मानाचे आहेत आणि इतर एक एकोणतीस तीस मंडळ या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात, त्याला प्रत्येकाला योग्य न्याय कसा मिळेल. आता ही शेवटी हे तर आम्ही प्रशासन म्हणून आमचं कर्तव्य आहे, पण हे संगमनेरकर म्हणून कुणाचं कर्तव्य आहे?
तर संगमनेरमधील रस्त्यांच्या दुर्दशेबाबत पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत ते त्वरित दुरुस्त करावेत अशी मागणी मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे.
शिवजयंतीपासून मागे लागलोय तेव्हा संगमनेर शहरातले खड्डे बुजवा. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, शेवटी आंदोलनाची भूमिका भूमिकेवर आलो, तरी सुद्धा काही उपयोग नाही झाला. शेवटच्या टप्प्याला मग त्यांनी फक्त खडीकरण केलं, फक्त खडी टाकली आणि एक जोराचा पाऊस आला आणि ती खडी कुठे गेली काही कल्पना नाही. तर मला काय म्हणायचंय, गणेश उत्सव आहे, सगळे सगळ्या मंडळाचे लोक राहतात, संगमनेर शहर असतं, सगळा बाहेर निघतो मंडळाचे, म्हणजे गणपती गणपतीचे दहा दिवस असताना सगळे घरातले लोक बाहेर निघतात. संगमनेर सुंदर शहर आहे, ही कल्पना हे पुढचं नाही बोला, सगळ्यांना माहिती.
मागील वर्षी गणेश विसर्जनाच्या वेळी प्रवरा नदीच्या पाणी सोडण्याच्या निर्णयावरून मोठं वादंग झालं होतं, तर गणेश मंडळांमध्येही नाराजीचा सूर होता. मात्र यंदा उत्सव काळामध्ये पाणी असल्यानं गणेश मंडळांचा आनंद निश्चितच वाढणार आहे.
जो शेवटचा गणपती आहे त्यांना सुद्धा जे आपण शेवटी म्हणजे पूर्ण याच्या लाईनीमध्ये लागून तिथं वाजवण्याची किंवा तिथे हे करण्याची त्यांना संधी मिळावी. तर या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आम्ही तर पुढे काढण्यासाठी मागे लागलेलो असतो, तर तुम्ही पण त्या दृष्टीने तयारी करा आणि एकत्र आपण सगळे मिळून जर ठरवलं तर हे मिरवणूक त्या पद्धतीने निश्चितपणे होईल. आणि आपला जो रूट आहे तो एकदा आपण जॉईंट पाहणी करून घेऊ.
व्हिजन प्लससाठी संदीप चव्हाण, संगमनेर.